उद्योजक मित्रांनो नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या कंपनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच PCK Food Tech Solutions Private लिमिटेडमध्ये. उद्योजक मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ बघतच असतो. आज जो व्यवसाय आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे त्या व्यवसायाचं नाव आहे पशुखाद्य निर्मिती व्यवसाय. हा व्यवसाय उद्योजक मित्रांनो, आपला भारत देश हा शेतीपूरक देश आहे. शेतीपूरक असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला दुग्ध व्यवसाय हा खूप जास्त प्रमाणामध्ये केला जातो. दुग्ध व्यवसाय आला तर त्या ठिकाणी तुम्हाला कॅटल फीड म्हणजे पशुखाद्य हे 100% त्या दुग्ध व्यवसायासाठी गरजेचं आहे. पशुखाद्य निर्मिती व्यवसाय हा तुम्ही कशा प्रकारे चालू करू शकता, यासाठी लागणारा कच्चा माल कोणता आहे, यासाठी तुम्ही मार्केटिंग कशी कराल, गुंतवणूक किती करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला बॅग कशा प्रिंटिंग करायच्या आहे, कोणते लायसन्स गरजेचे आहेत, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. उद्योजक मित्रांनो, सर्वात पहिला पॉईंट असणार आहे की पशुखाद्य म्हणजे नेमकं काय. गायांसाठी, जनावरांसाठी जे दूध वाढीसाठी जे खाद्य आपण जनावरांना देतो ते खाद्य म्हणजेच तुमचं पशुखाद्य. आता पशुखाद्य बनवण्यासाठी म्हणजेच गोळीपेंड बनवण्यासाठी तुम्हाला रॉ मटेरियल काय लागणार आहे, यामध्ये तुम्हाला सोयाबीन लागणार आहे, यामध्ये तुम्हाला मक्का लागणार आहे, यामध्ये तुम्हाला गहू लागणार आहे, राईस पॉलिश लागणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला मळी, तुम्हाला कारखान्यांचं वेस्टेज, त्यानंतर तुमचं डाळ मिलचं वेस्टेज असेल, पोहा मिलचं वेस्टेज असेल, राईस मिलचं वेस्टेज असेल. रॉ मटेरियलमध्ये जास्तीत जास्त प्रोटीन लेवल तुमचं कसं वाढवू शकाल तुम्ही, त्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं. फॉर्म्युलेशन सर्वात महत्त्वाचं असणार आहे उद्योजक मित्रांनो, की फॉर्म्युला तुम्ही कशा प्रकारे बनवू शकता. आता यामध्ये तुम्हाला फॉर्म्युले भरपूर सारे मार्केटमध्ये उपलब्ध असतात, जसे की तुमचा दूधवाढीचा वेगळा फॉर्म्युला येईल, तुमच्या गाभण गायांचा वेगळा फॉर्म्युला येईल, त्याचबरोबर तुमच्या कालवडींचा वेगळा फॉर्म्युला येईल. हा फॉर्म्युलेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, त्याच वेळेस या व्यवसायामध्ये तुम्ही सक्सेस मिळवू शकता. प्रथम तुम्हाला हा व्यवसाय सुरू करण्या अगोदर तुम्हाला रॉ मटेरियल तुमच्या परिसरामध्ये भेटतंय का, त्याचबरोबर तुम्हाला तुमचं जे बनवलेलं खाद्य आहे हे तुम्ही विक्री करू शकतात का, त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं जर खाद्य पुरवायचं असेल तर त्यासाठी तर योग्य तो फॉर्म्युला तुमच्याकडे आहे का, यावरती तुम्हाला काम करणं गरजेचं आहे उद्योजक मित्रांनो. आता हा झालं बेसिक नॉलेज. याचबरोबर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे मशिनरीज. या मशिनरीज तुम्हाला कोणत्या उपलब्ध आहेत, यामध्ये तुम्हाला कॅपॅसिटी वाईज उद्योजक मित्रांनो मशिनरी असतात, जसे की 200 kilo per hour, 300 kilo per hour, 500 kilo per hour, 1000 kilo per hour, 2 ton per hour. जेवढ्या तुमच्या परिसरामध्ये मागणी असेल तुम्हाला सर्वे करणं गरजेचं आहे की आमच्या परिसरामध्ये किंवा तुम्ही स्वतः किती विकू शकता. जसं की 200 किलो पर आवरचा प्लांट तुम्ही घेताय, छोटा प्लांट घेताय म्हणजे तुम्हाला तासाला 4 बॅगा बनतायत, दिवसभरामध्ये एक साधारणपणे 25-30 बॅगा तुम्ही बनवू शकता. तर 25 किलो 30 किलो बॅगा हा तुमच्या दिवसभरात सेल होऊ शकतात का? बनवून तर तुम्ही ठेवाल पण विक्री गरजेची आहे, त्यामुळे तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला हा प्लांट किती कॅपॅसिटीचा घ्यायचा आहे. यामध्येच तुम्हाला कॅटेगरी उपलब्ध आहे प्लांटच्या, जसे की मॅन्युअल सेटअप आहे, सेमी ऑटोमॅटिक आहे, त्याचबरोबर फुल्ली ऑटोमॅटिक प्लांट आहे. मॅन्युअल सेटअप म्हणजेच काय, ज्या मॅन्डेटरी मशीन आहेत त्याशिवाय तुम्ही फीड बनवू शकत नाही, गोळी पेंड बनवू शकत नाही.
त्यामध्ये सगळ्यात पहिलं मशीन असणार आहे मॅन्युअल सेटअपमध्ये, ते म्हणजे तुमचं ग्राइंडर मशीन. तर ग्राइंडर मशीनचं काम आहे काय आहे की तुम्हाला रॉ मटेरियल तुम्हाला ग्राइंड करायचं आहे, पावडर तयार करायची. जे तुम्ही मार्केटमधून कच्चा माल उपलब्ध केला आहे त्याला तुम्हाला फॉर्म्युलेशननुसार ग्राइंड करून घ्यायचं आहे, पावडर तयार करून घ्यायची. त्यानंतर तर दुसरं मशीन असणार आहे तुमचं मिक्सर मशीन. यामध्ये तुम्हाला युनिफॉर्म मिक्सिंग करायचं आहे. मिक्सिंग करत असताना जे पण तुमच्या प्रोटीन पावडर्स असतील, कॅल्शियम पावडर असतील, चिलेटेड पावडर्स असतील, या पावडर्स तुम्हाला यामध्ये मिक्सिंग करून घ्यायचे आहेत. युनिफॉर्म मिक्सिंग झाल्यानंतर हे आपल्याला मिक्स झालेलं मटेरियल पॅलेट मशीनमध्ये टाकायचं आहे. ते पॅलेट मशीनमध्ये तुम्हाला पॅलेट्स तयार करून देणार आहे, एक कांडी पेंड तयार करून देणार आहे. तर हा झाला तुमचा मॅन्युअल प्रोसेस. आता सेमी ऑटोमॅटिक प्रोसेस काय असणार आहे की जसे की तुम्हाला कच्चा माल हाताने उचलून टाकावा लागणार आहे ग्राइंडरला, ते तुमचं काम वाचणार आहे. तुम्ही एकदा एलिव्हेटर मशीनमध्ये माल टाकून दिला की हा कन्व्हेअर बेल्ट आहे, कन्व्हेअरने ऑटोमॅटिक तुमच्या ग्राइंडरला मटेरियल जाईल, ऑटोमॅटिक ग्राइंड झालेलं मटेरियल मिक्सरला जाईल, मिक्स झालेलं मटेरियल ऑटोमॅटिक पॅलेटला जाईल. म्हणजेच काय होणार आहे, तुमचं मॅन पॉवर वाचणार आहे, कामगार वाचणार आहे. आता तुमच्याकडे जर कामगार असेल, तुमच्याकडे बजेट थोडं कमी आहे तर तुम्ही मॅन्युअल सेटअपमध्ये जा. तुम्ही सुरुवात करताय, तुमच्याकडं थोडं भांडवल आहे, त्याचबरोबर कामगार पण नाहीये, तर सेमी ऑटोमॅटिक सेटअप करा. आता तिसरा सेटअप जो आहे तो फुल्ली ऑटोमॅटिक सेटअप आहे. म्हणजेच कोणता की ज्यांना ऑलरेडी एक्सपिरियन्स आहे ह्या व्यवसायामध्ये, तुम्हाला ऑलरेडी एक्सपिरियन्स जर असेल तर तुम्ही फुल्ली ऑटोमॅटिक प्लांटमध्ये जाऊ शकता. या प्लांटमध्ये काय मशिनरी ॲड होतात, जसे की ज्यावेळेस कांडीपेंड बनते ती गरम बाहेर पडते, ती सुकवायला ज्याच्याकडे वेळ नाहीये त्या व्यक्तीला फुल्ली ऑटोमॅटिक प्लांट त्यांनी घेतला पाहिजे. जसे की त्याच्यामध्ये कूलर मशीन्स असणार आहे, ऑटोमॅटिक बॅग पॅकेजिंग मशीन असणार आहे, तर त्या मशिनरी फुल्ली ऑटोमॅटिक प्लांटमध्ये उपलब्ध आहेत आपल्याकडे. तर त्याचबरोबर आता एक साधारणपणे गुंतवणूक, उद्योजक मित्रांनो, गोळीपेंडचा व्यवसाय तुम्हाला चालू करायचा आहे, एक मीडियम तुमचं बजेट आहे तर तुम्हाला गुंतवणूक किती करावी लागणार आहे. यामध्ये सर्वप्रथम गुंतवणूक म्हणजे तुमचं शेड, तुम्हाला जागा असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. जी जागा आहे त्या ठिकाणी तुमच्याकडे लाईट उपलब्ध असणं गरजेचं आहे. ह्या दोन पॉईंटवरती सर्वप्रथम वर्किंग करा की शेड एक साधारणपणे 1500 स्क्वेअर फीट, 1000 स्क्वेअर फीट minimum गरजेचं आहे. लाईट एक साधारणपणे छोटा प्लांट, मीडियम प्लांट घेताय तर एक 15 HP पर्यंत लाईट उपलब्ध असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या मशिनरीची कॉस्ट जी आहे, आता तुमचं शेड आणि लाईटसाठी एक साधारणपणे 2 ते 3 लाख रुपये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला मशीन जे आहेत, मीडियम लेवलच्या मशीन घेतायत ते एक साधारणपणे 3 ते 4 लाखापर्यंत मशिनरीची कॉस्ट जाते. त्याचबरोबर तुम्हाला रॉ मटेरियल खरेदी करण्यासाठी हे 2-3 लाख रुपये गरजेचे आहेत. वर्किंग कॅपिटल, जे तुम्हाला माल विकायचा आहे त्या ठिकाणी तुमची होलसेल मार्केटिंग असेल किंवा रिटेल मार्केटिंग असेल त्या ठिकाणी तुम्हाला वर्किंग कॅपिटल असणं गरजेचं आहे. हा वर्किंग कॅपिटलवरती जास्त फोकस करा, कारण हा व्यवसाय जो आहे हा शेतकऱ्यांच्या रिलेटेड आहे. कधी कधी तुम्हाला उधारीवरती हा जो तुमचा माल आहे तो विकावा लागेल. जे होलसेलर्स आहेत ते तुम्हाला 10-15 दिवसांनी पेमेंट देतात, तर हा या व्यवसायामध्ये थोडं वर्किंग कॅपिटल जास्त प्रमाणामध्ये गरजेचं आहे.
म्हणजेच एक ओव्हरऑल 10 ते 15 लाखापर्यंत जर तुमचं बजेट असेल तर हा व्यवसाय तुम्ही सुरुवात करू शकता. बजेट ह्या व्यवसायामध्ये जास्तच लागतंय, म्हणजे 50 लाख रुपये पण तुम्हाला एक काळी कमी पडतील एवढं बजेट तुम्हाला असणं गरजेचं आहे. पण सुरुवात जर करताय कमी लेवलपासूनच हा व्यवसाय सक्सेसफुल होऊ शकतो. डायरेक्टच तुम्ही बोलला मला 1 करोड रुपये इन्व्हेस्ट करायचे, मला सक्सेस करून द्या, शक्य नाही. तुम्हाला स्टेप वाईज हा व्यवसाय ग्रो करणं गरजेचं आहे. स्टेप वाईज तुमचा ब्रँड जो आहे मार्केटमध्ये प्रचलित करणं गरजेचं आहे. तर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी जसं सांगितलं मी 15 लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट गरजेचं आहे. त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे काही परवाने तुम्हाला यामध्ये असणं गरजेचं आहे. जसे की बरेचसे जे ऑलरेडी फीड्स आहेत मार्केटमध्ये उपलब्ध, यामध्ये जे शासकीय नियमानुसार जे रॉ मटेरियल आहे ते वापरलं जात नाही. त्यासाठी तुम्हाला गव्हर्नमेंटने काही लायसन्स तुम्हाला अनिवार्य केले आहे. जसे की शॉप ॲक्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, उद्यम आधार तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, GST registration तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे लायसन्स तुम्ही हा व्यवसाय चालू करत असताना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता हा झाला तुमचा लायसन्सचा भाग. त्यानंतर गव्हर्नमेंट तुम्हाला हा व्यवसाय सुरू करण्यासाठी काही योजना घेऊन आलेला आहे. जसे की तुमचा PMEGP योजना असेल, PMFME योजना असेल, अण्णासाहेब पाटील योजना असेल, मुद्रा योजना असेल, या सर्व योजना या व्यवसायामध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. त्या अंतर्गत जर PMFME, PMEGP, CMEGP मधून तुम्ही कर्ज योजना घेतायत किंवा कर्ज फाईल करतायत तर तुम्हाला 30 ते 35% सबसिडी सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे शासनाने. तर हा व्यवसाय तुम्ही करण्यासाठी या योजनांचा लाभ घेऊ शकता. जसं की स्क्रीनवरती तुम्हाला या योजनांबद्दल पण मी माहिती दिलेली आहे. अजून जर तुम्हाला या व्यवसायातले बारकावे माहीत करून घ्यायचे, जसे की हा मशीन कशा प्रकारे वर्किंग करतायत, एवढाच तुमच्याकडे जागा आहे ते एवढ्या जागेमध्ये हा प्लांट बसेल का, रॉ मटेरियलची नेमकं फॉर्म्युला कसा बनवायचा आहे, तुमचे काही डॉक्टर्स तुमच्याकडे आहेत का उपलब्ध ज्यांच्या थ्रू तुम्ही मार्केटिंग करू शकता, तर हे सर्व जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या कंपनीमध्ये व्हिजिट करू शकता किंवा स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. तुम्हाला सर्व माहिती एका कॉलमध्येच तुम्हाला भेटून जाईल उद्योजक मित्रांनो. आता शेवटचा जो प्रश्न असणार आहे उद्योजक मित्रांनो, हा माल तुम्ही बनवला आहे, सर्व कर्ज योजना केला आहे, तुम्ही मशीन बसवलात, पण हा विक्री कुठं करायचा आहे? जे तुमचे दूध संकलन केंद्र आहे तुमच्या परिसराचा सर्वे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. किती दूध संकलन केंद्र तुमच्या परिसरामध्ये आहे, त्याचबरोबर कोणते व्हेटरनरी डॉक्टर आहेत की जे तुमचे मार्केटिंग करू शकतात, त्याचबरोबर तुमचे जे पशुखाद्य दुकान आहेत, विक्री दुकान आहेत, या दुकानं तुमच्या परिसरामध्ये किती आहे, या सर्वांचा ओव्हरऑल तुमच्याकडे सर्वे असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे आता सध्या 200 बॅगा दिवसाची मागणी असेल तर एक ओव्हरऑल तुम्ही पकडून चला एक 20-30 बॅगा तरी तुम्ही किमान सेल करू शकता. म्हणजे त्याच्या 4 पट तुमच्याकडे मागणी असेल तर तुमचा 1 पट तरी सेल हा नक्कीच होतो किंवा झालाच पाहिजे. उद्योजक मित्रांनो, आशा बाळगतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा या व्हिडिओ थ्रू काही नॉलेज भेटला असेल किंवा हा व्यवसाय तुम्हाला चालू करायचा असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला या व्यवसायाविषयी पूर्ण माहिती या चॅनलवरती येतच राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो.